Maharashtra vidhan sabha निकाल लागून विशेष अधिवेशन सुद्धा सुरू आहे. मात्र यात एका व्यक्तीची कमी जाणवतीये, ती म्हणजे विरोधी पक्षनेता. लोकशाहीच्या या मंदिरात जसा मुख्यमंत्री महत्वाचा असतो तसाच विरोधी पक्षनेता सुद्धा तितकाच महत्वाचा असतो. विरोधी पक्षनेत्याला मुख्यमंत्र्याचा जणू दर्जा असतो. जेवढे अधिकार आणि मान सन्मान मुख्यमंत्र्यांना असतो तेवढाच विरोधी पक्षनेते या पदाला असतो. विरोधी बाकावर असूनही लाल दिव्याच्या गाडीतून ऐटीत फिरणारा विरोधी पक्षनेताच असतो. मात्र यंदा विधानसभेच्या निकालानंतर विधान भवनात विरोधी पक्षनेता असेल की नाही हे अजून समोर आलेलं नाहीये. महाविकास आघाडीकडे नसलेलं संख्याबळ पाहता विधानसभेत विरोधी पक्षनेता दिसला तर तो भाजपच्या आणि महायुतीच्या मेहरबानीवरच होईल. त्यासाठी विरोधी पक्षनेत्याचे नियम काय आहेत, विधानसभेत विरोधी पक्षनेता किती महत्वाचा असतो आणि तो नेमकं काय काम करतो ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. विधानसभेचा निकाल लागला, महायुतीला दोनशे सदोतीस जागेंवर यश मिळालं, तर विरोधी बाकावर असलेल्या महाविकास आघाडीचे पन्नास पेक्षा कमी आमदार निवडून आलेत. विरोधी पक्षनेते पदावर दावा करण्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दहा टक्के म्हणजेच किमान एकोणतीस जागेंवर असण्याची आवश्यकता आहे. महाविकास आघाडीतील कोणत्याही एका पक्षाला हा आकडा गाठता आलेला नाहीये. शिवसेना ठाकरे गटाकडे वीस, काँग्रेसकडे पंधरा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे दहा सदस्य असे एकूण पंचेचाळीस सदस्य आहेत. तर समाजवादीचे दोन, शेकापचे एक, अपक्ष एक असे मिळून हे संख्याबळ एकोणपन्नास पर्यंत जात आहे. आता हे अपुरं संख्याबळ लक्षात घेता नियमानुसार विरोधी पक्षनेते पद कोणत्याही एका पक्षाला मिळणार नाहीये. अशावेळी सामूहिक नेता निवडल्यास विरोधी पक्षनेता देता येणं शक्य आहे, परंतु हा सर्वाधिकार विधानसभा अध्यक्षांकडे आहे. अध्यक्षांची मंजुरी आणि मर्जी असेल तर विरोधी पक्षनेते पद देता येतं. विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली असली तरी नेमके पत्ते खुले केलेले नाहीयेत. याबाबत राहुल नार्वेकर म्हणाले, विरोधी पक्षांमधील आमदारांची संख्या कमी दिसून येत असली तरी देखील त्यांच्यावर अन्याय होणार नाहीये. सत्तारूढ बाकावर दोनशे सदोतीस आमदार आहेत, तर विरोधी बाकावर पन्नास सदस्य असून त्यांची संख्या कमी असली तरी मी त्यांना वारंवार बोलण्याची संधी देईन. त्यांचे विचार आणि त्यांचे मत प्रकट करण्याची संधी त्यांना दिली जाईल. विधिमंडळाच्या कामकाज सल्लागार समितीत बारा सदस्य असतात. प्रत्यक्ष पक्षाच्या वीस सदस्यांपाठी एक असे बारा तेरा प्रतिनिधी या समितीत असतात. विरोधकांची संख्या बसत नसतानाही आम्ही त्यांचा या समितीमध्ये समावेश केला आहे, कारण मला वाटतं की सभागृहाचं कामकाज योग्यरित्या चालवण्यासाठी सत्तारूढ पक्ष आणि विरोधकांमध्ये सहकार्य असणं आवश्यक आहे. मात्र विधानसभेला विरोधी पक्षनेता मिळणार का यावर उत्तर देताना मात्र नार्वेकर यांनी सावध प्रतिक्रिया देत म्हटले की नियमानुसार maharashtra vidhan sabha नियमात ज्या तरतुदी असतील त्यानुसार तसेच महाराष्ट्र विधानसभेच्या प्रथा परंपरेच्या अनुषंगानं मी योग्य तो निर्णय घेईन. दरम्यान यापूर्वी तीन वेळा पुरेसे संख्याबळ नसतानाही विरोधी पक्षनेत्याची निवड झाली होती. तीस चाळीस वर्षांपूर्वी भाजप आणि शिवसेनेचे फारसे अस्तित्व नव्हते.
काँग्रेसच बहुमताने निवडून येत होती. जनता दल आणि शेतकरी कामगार पक्ष आणि काही अपक्ष आमदार स्वबळावर निवडून यायचे. त्यामुळे विरोधात असलेले सर्व आमदार एकत्रित येऊन विरोधी पक्षनेत्याची निवड करायचे. ऐंशीच्या दशकात कामगार पक्षाचे दत्ता पाटील, जनता दलाचे बबनराव ढाकणे, जनता पार्टीच्या मृणाल गोरे हे सुद्धा विरोधी पक्षनेते होऊन गेलेत. त्यांच्या पक्षाकडे दहा टक्के आमदारांचं संख्याबळ नव्हतं, मात्र तत्कालीन अध्यक्षांनी विरोधी पक्षात असलेल्या सर्व आमदारांच्या प्रस्तावाला मान्यता दिली होती. आता दुसरा मुद्दा तो म्हणजे विरोधी पक्षनेता का महत्वाचा असतो आणि त्याची भूमिका काय असते? तर मुख्यमंत्री हा जसा सरकारचा प्रतिनिधी असतो, त्याचप्रमाणे विरोधी पक्षनेता हा जनतेचा प्रतिनिधी असतो. विरोधी पक्षनेत्याला कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा दिलेला असतो, त्याला सर्व सोयी सुविधा दिल्या जातात. सरकारच्या चुकीच्या धोरणावर सडकून टीका करून शासनाला अचूक कामं करण्यास प्रवृत्त करण्याचं काम विरोधी पक्षनेता करत असतो. सरकारवर अंकुश ठेवणं, राज्यातील समाजातील ज्वलंत प्रश्नांवर आवाज उठवणं, सरकारवरचं अपयश जनतेसमोर आणणं, प्रशासकीय अधिकारी चुकीचे वागत असतील तर त्यांना योग्य काम करण्यास भाग पाडणं, विविध प्रश्नांवर आंदोलन करणं हे काम विरोधी पक्षनेता करत असतो. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर किंवा राज्यातील इतर कोणत्याही मुद्द्यांवरून जनतेची बाजू घेत विधान भवनात सरकारला सळो की पळो करून सोडण्याचं काम विरोधी पक्षनेताच करत असतो. सरकारमधील कोणत्याही खात्या संदर्भात माहिती मागण्याचा अधिकार विरोधी पक्षनेत्याला असतो. तसेच ही सर्व माहिती देणे सरकारवर बंधनकारक असतं. महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल सांगायचं झाल्यास छगन भुजबळ, नारायण राणे, गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे, रामदास कदम, devendra fadnavis यांसारख्या नेत्यांनी विरोधी पक्षनेता असताना विधानसभा दणाणून सोडली होती आणि आक्रमक शैलीत सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं. सध्याच्या राजकारणाबाबत सांगायचं झाल्यास महाविकास आघाडीला विरोधी पक्षनेते पद देण्याचं मोठं मन भाजपने दाखवलं तर यात काँग्रेसकडून nana patole, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जयंत पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाकडून भास्कर जाधव यांच्यापैकी एकाला संधी मिळू शकते. पण भाजप सहजासहजी विरोधी पक्षनेते पद महाविकास आघाडीला देईल असं वाटत नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतंय? लोकशाहीच्या रक्षणासाठी विधानसभेत विरोधी पक्षनेता असायला हवा का? जर संधी मिळाली तर महाविकास आघाडीकडून कोण विरोधी पक्षनेता व्हावा अशी तुमची इच्छा आहे? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.